गुड मॉर्निंग दोस्तो. कालच आपण वैष्णवी माताचं दर्शन करून आलोय. एक दिवस संध्याकाळचं पूर्ण पाय दुखायला लागले, मरणाचे लय पाय दुखायला लागले. आज आपण चाललोय वापस घरी. तर चला जाऊया आपण. जाता जाता Amritsar, जयपूर वगैरे करत करत फिरत फिरत जाऊ. आजचा आपला स्टॉप राहणार आहे Amritsar. तर let's go. आवराआवरी झाली सगळी, पॅकिंग वगैरे. आपली बॅग उचलून निघूया आपण इथनं आपल्या दिदीच्या घरनं. येणार आहे का तू?
येणार.
आ?
येणार.
चल मग हिला पण घेऊन जाऊया. बॅग वगैरे ठेवूया. आपण आता निघायला लागलोय कॅम्पसच्या बाहेर, दिदीच्या कॅन्टच्या बाहेर. तर चला बाहेर जाऊन भेटूया, कारण की इथं कॅमेरा काय अलाउड नाही. तरी थोडंफार सिनेमॅटिक चेक करा तुम्ही. आपण कॅन्टच्या बाहेर पडलोय.
डरते डराते.
तर डरते डराते. तो चलिए शुरू करते हैं हमारा फिर से एक बार सफर Amritsar की ओर. Amritsar 104 किलोमीटर बाकी है मित्रांनो, तो बने रहिए हमारे साथ. Let's go. आमची गाडी म्हणली आहे आता दुसरीशिवाय काय पुढे जात नाही, त्यामुळं धुवायला सोडली गाडी आपण. मस्तपैकी धुवून पुढचा प्रवास चालू करूया. मित्रांनो, आपली आता वॉशिंग वगैरे झाली, गाडी एकदम चकाचक क्लीन झाली. अमृतसरला जायला तयार एकदम. एवढं येऊनच आपण लगेच वैष्णो दा धाबा, धाबे ते गड्डी गड्डी बिच्छी. बाजूवर बसायचं, बाजूवर बसायचं का? इस पर बैठ कर खाएंगे हम. पंजाब दी कुड़ी. हात धुवायला असलं सिस्टीम आहे काय? ओय.
बस बस बस.
शेवभाजी, अरे शेवभाजी असली कसं काय नाही? शेवभाजी सारखं अड्डा खाना हो चुका है.
शेव कुठं आहे? टेबलावर बसून जेवतो.
तसं जेवायचं होतं पण आम्ही आतमध्ये जाऊन धूळ बसली म्हणून बाहेर. तो साड्डा नाल चलते है Amritsar. मित्रांनो, आत्ताचा अपडेट द्यायचं म्हणलं तर आम्ही आत्ता पोहोचलेलो आहे अमृतसरमध्ये आणि आपल्या दिदीच्या म्हणण्यानुसार संध्याकाळी म्हणजे 7-8 वाजता अमृतसरचं टेम्पल चांगलं दिसतं. संध्याकाळच्या वेळी लाईट बीट चमकतात. त्याच्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की आता वाघा बॉर्डरवर जायचं, त्यानंतर माघारी येऊन मग अमृतसरमध्ये जायचं. अशा अशा पद्धतीने प्लॅन झालेला आहे आमचा. त्यामुळं आम्ही अमृतसरच्या बायपासनेच बाहेरनंच निघून चाललेलो आहे वाघा बॉर्डर बघायला. आणि समोरच आपला इंडियाचा फ्लॅग दिसत असेल तुम्हाला.
काय त्या फ्लॅगच्या नादात आपण इकडं. हा, हे बघा, धर्म आहे झेंडा. हा असा मोठा झेंडा आपल्या भारताचा. पंजाब दी गाडी, ओय पंजाब दी गाडी. मित्रांनो, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स लागलेले आहे आपल्याला, BSF. जिकडे बघाल तिकडे BSF, BSF चाल BSF. हे बघा इकडं मित्रांनो, झेंडा दिसायला लागलाय आपला आता वाघा बॉर्डरवरचा. आपण आलेलो आहे मित्रांनो, इथं 1 किलोमीटर लांब आहे. मित्रांनो, आपण आता 120 रुपयाची पावती फाडलेली आहे आणि इथं पार्किंग आहे. पार्किंग कुठं आहे? कुठं आहे पार्किंग? इकडं, इस तरफ जी, इस तरफ पार्किंग होंदे. मित्रांनो, आपण आता गाडी लावली इथं मस्तपैकी. वाघा बॉर्डरवर जाऊया. दणक्यास झेंडे लावून घेतले आम्ही हाताला वगैरे झालेली आहे मित्रांनो आपली इकडे. इथून हे आपला झेंडा आणि तो पलीकडचा पाकिस्तानचा झेंडा. अशा आहे वाघा बॉर्डर. बघा मित्रांनो, इथं परेड चालू.
आप सभी दर्शकों से निवेदन है, कृपया राष्ट्रीय ध्वज उतारते समय ध्वज के सम्मान में अपने अपने स्थान पर खड़े हो जाएं।
मित्रांनो, इंडिया पाकिस्तानची बॉर्डर, इकडं भारत आहे आणि इकडच्या बाजूला पाकिस्तान आहे. इथं आता परेड संपलाय, इथला परेड वगैरे झालेला आहे मित्रांनो. आपला झेंडा असा लहराता आणि पाकिस्तानची बॉर्डर तिकडं. झेंडा आपला फडकायला लागलेला आहे दणक्यास. त्यांच्यापेक्षा उंच आहे का आपला?
उंच तर माहित नाही, पण मोठा तर आहे बाबा.
<laughs> त्यांचं एवढं एवढंच आहे. आपलं बघ, आपलं इतकं वजन झालंय फडकन सुद्धा गेला, इतका मोठा आहे.
फडका नाही सुद्धा.
इकडं आपल्या इकडचीच माणसं जास्त आहे ती पण आहे का नाही? लय जण पैसे आपल्या इकडची म्हणजे महाराष्ट्रातली म्हणतोय.
नाही नाही, महाराष्ट्रातली बी आणि भारतातली जास्त बघायला येते. ते ग्राउंड बी भारताचाच मोठा आहे.
हा, पाकिस्तानचं रिकामच होत.
आणि ग्राउंड बी आपलाच मोठा आहे.
भारत मोठा आहे ना, भारत मोठा आहे, पाकिस्तान काय आहे?
आपल्यातला तुकडा फेकलेला आहे त्यांना.
मित्रांनो, रोज झेंडा उतरवला जातो आणि रोज चढवला जातो. आपण एका जवानाला विचारून बघितलं, मला ठेवायला जागा. मित्रांनो, आपण आता बॉर्डर बघून अमृतसरच्या दिशेने चाललेलो आहे. बॉर्डर वगैरे बघून झाली वाघा बॉर्डर. तर आपण आता सुवर्ण मंदिर बघायला चाललोय दीदीच्या म्हणण्याप्रमाणे. संध्याकाळचं मस्त दिसतंय म्हणली. तुम्हाला बसच्या सोय पण मिळते ना अमृतसरमधनं सगळ्या, पण आम्ही बाय कार आलतो त्यामुळे डायरेक्ट पोहोचलो तिथं. तर चला जाऊया पुढं नेक्स्ट डेस्टिनेशनकडं. आता पार्किंग वगैरे लावली आपण इथं अमृतसरमध्ये. चला जाऊया आपण सुवर्ण मंदिर बघायला. नेमकं हाय तरी कसं, किती सोन्याचं आहे, किती दगडूशेठ सारखं आहे. इथं दगडूशेठ सारखी पार्किंग आहे बघा, फक्त इथं 200 रुपये घेत नाही, 60 रुपये घेते 24 तासाचं. पार्किंग भरपूर आहे, लय मोठी पार्किंग आहे, विचार पण नाही करू शकत इतक्या इतक्या फ्लोअरची पार्किंग आहे. चला जाऊया आपण. मित्रांनो, आपण आलोय आता इथं. हे जे फ्लायओव्हर दिसतं इथून पण पार्किंग मध्ये जाते आणि खालून पण पार्किंग मध्ये जाते. इथं आता आपण आलो इथं आहे मित्रांनो गोल्डन टेम्पलचं मेन गेट, इथून एंट्री होती.
काय टूटी है शब ते रब्बा रब्बा देखो,
काय या गाण्यावरच ते ही जी रील टाकून देऊ
सब कुछ है बिखरा बिखरा रूठा सा मैं
आपण. आता चप्पल वगैरे ठेवले तिकडं.
8 नंबरच्या स्टँडवर हे सरदार दिंकुडी. आणि तुम्ही बघायला गेलं तर हे असले टोप टोप हे ठेवलेलं असते, त्यात हे असलं ठेवलेलं असतं टोपलं बांधायचं. <laughs> ही कधी घ्यायची गरज नाही मित्रांनो. काय काय हात धुवून जावं लागते मित्रांनो, हात पाय धुवून, नाहीतर अलाउड नाही. तिकडे पण पाणी आहे, पाय धुवायचंय, पाय धुवायचं, इकडे हात धुवायचंय. थोडं पुढे गेले की हात धुवायला भेट. इथं हात धुवायचे, इथं असं पाय धुवायचं असतं मित्रांनो. हमारे पीछे पीछे आओ. <laughs> हे आहे मित्रांनो मंदिर, सुवर्ण मंदिर, एकदम खतरनाक. वैष्णवीला जाऊ, वैष्णवी देवीला जाऊन <laughs> ही बदक झालेत सगळे. हे असं आहे मित्रांनो सुवर्ण मंदिर. आपण मित्रांनो इथं बसलोय सुवर्ण मंदिरासमोर.
संध्याकाळी येणं वरती आहे का?
आता दिवसा बघितल्यावरच ती कळेल, दिवसा कसं दिसतंय त्याच्यावरच कळेल संध्याकाळी येणं वरतीच आहे का. सुवर्ण मंदिराचा तुम्ही सिनेमॅटिक चेक करा मित्रांनो. नाही मित्रांनो, इथं असं प्रत्येक कोपऱ्यावर तुम्हाला पाणी प्यायला मिळेल, ते पण अशा पद्धतीने. प्रत्येक कोपऱ्यावर, म्हणजे हा एक कोपरा, तिकडचा एक कोपरा, तिकडचा एक कोपरा, हा एक कोपरा, प्रत्येक कोपऱ्यावर तुम्हाला वाटीने पाणी प्यायला मिळेल. मित्रांनो हे झाड आहे असं, त्याचा एक सुद्धा फटा हलून नाही दिलेला आहे बघा. प्रत्येक फटा असा बांधलाय, इथून असा पूर्ण सपोर्ट दिलाय झाडाला, आणि त्याची माहिती इथं आहे, वाचू शकता स्किप करून. मित्रांनो आता आपण लंगरमध्ये चाललोय. लंगर पण यांचं एकदम मोठं आहे, खतरनाक पद्धतीचं. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.